नमस्कार मंडळी, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, 15 दिवसांपासून आपले व्हिडिओ आले नाहीत. भरपूर लोकांनी कमेंट केल्या, जे जे लोक सेवेच्या व्हिडिओची वाट पाहतात त्यांच्या कमेंट्स होत्या की सेवेचे व्हिडिओ का येत नाही आहेत किंवा शॉर्ट्समध्ये देखील आपले व्हिडिओ पडले नाहीत. जे माझं पूर्वी काम झालं होतं 15 दिवसांपूर्वी ते देखील मला पब्लिश करता आलं नाही, कारणही तसंच होतं. मागे एक डब्याचा व्हिडिओ आपला पब्लिश झाला होता, त्यामध्ये मी सांगितलेलं की माझ्या सासूबाई सोलापूरला यशोधरामध्ये ॲडमिट आहेत म्हणून, आणि तो डब्याचा व्हिडिओ मी पब्लिश केला होता आणि नॉमिनल त्यांना थोडंसं लागलं आहे असं आम्हाला वाटलं होतं, पण त्यांची तब्येत नंतर भरपूर क्रिटिकल झाली आणि त्यांना 1 जुलै या दिवशी देवाज्ञा झाली. आमच्या डोक्यावरचा आशीर्वादाचा हात, मायेचा हात हा देवाघरी गेला. आमच्या पूर्ण कुटुंबामधले सगळ्यात वयाने मोठी असलेली व्यक्ती, अतिशय प्रेमळ कणखर व्यक्तिमत्व आणि सगळ्यांना दिलासा देणारं व्यक्तिमत्व, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येकाच्या पाठीशी मदतीला धावून जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे माझ्या सासूबाई. अगदी 33 वर्षांचा आमचा दोघींचा सहवास, एकही दिवस असा नसेल की त्यांच्याशिवाय मला राहवलं नाही आणि माझ्याशिवाय त्यांना राहवत असेल. माझ्या मिस्टरांना त्या म्हणायच्या की तू 8 जरी दिवस कुठे बाहेर गेलास ना तरी मला काही वाटत नाही, पण माझी सून एक जरी दिवस गेली तर मी तिच्याशिवाय राहू शकत नाही, असं आमचं नातं. आईची उणीव कधी भासली नाही. आई गेल्यानंतर ज्या काही गोष्टी होत्या त्या माझ्या सासूबाईंनी बऱ्यापैकी माझ्यासाठी केल्या आणि परमेश्वराच्या आज्ञेच्या पुढं आपण काहीच करू शकत नाही. माझ्या सासूबाई देवाघरी गेल्या. त्यानंतर 3 दिवस जे काही गोष्टी असतात आमच्याकडे तिसरा म्हटलं जातं, तर तिसऱ्या झाला म्हणजे त्यांना राख सावडणं म्हणतं. तर त्यावेळेस आम्हाला स्वामींनी आज्ञा दिली म्हणू शकता किंवा महाराजांनीच काहीतरी सुचवलं असेल, बुद्धी घातली असेल, गरुडपुराण लावायची आम्हाला बुद्धी घातली महाराजांनी सुचवलं आणि आम्ही ब्राह्मण काकांकडून तिसऱ्या दिवशीनंतर सोवळ्यामध्ये गरुडपुराण त्यांच्याकडून वाचून घेतलं. आणि जेव्हा ते गरुडपुराण आम्ही ऐकलं तेव्हा आम्हाला कळालं की मृत्यूनंतरचा प्रवास कसा असतो आणि तो मुलांनी मुलींनी विधी केल्यानंतर कसा होतो. अतिशय ऐकण्यासारखा ग्रंथ आहे गरुडपुराण. पण ते गरुडपुराण एखाद्या घरामध्ये व्यक्ती मृत झाल्यानंतरच ते वाचून घेतलं जातं, ते असं आपल्या कोणत्याही ग्रंथासारखं वाचलं जात नाही. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला कुठे गरुडपुराण कधी लावलं असेल कुणी तर अवश्य ते ऐकायला जावा. ऐकण्यासारखं कोणतंच पुण्य मोठं नाही त्याच्यामध्ये.
अतिशय मौल्यवान शब्द आहेत गरुडपुराण या ग्रंथामध्ये. आपण जिवंतपणी कोणते कर्म केले पाहिजेत आणि कसे केले पाहिजेत आणि आपल्या कोणत्या कर्माचं फळ आपल्याला मेल्यानंतर मिळतं, ह्या प्रत्येक कर्माचा हिशोब चित्रगुप्त कसा लिहून ठेवतात आणि आपल्याला यमदूत न्यायला येतात का आपल्याला देवदूत न्यायला येतात, ह्या सगळ्या गोष्टी गरुडपुराण या ग्रंथामध्ये निघतात. 17 अध्यायांचं गरुडपुराण हा ग्रंथ आहे. तिसरं झालं म्हणजे सावडल्यानंतर, आमच्याकडे सावडणं म्हणतात, म्हणजे त्याला राख रक्षा विसर्जन जे म्हटलं जातं ते केल्यानंतर तिसऱ्या दिवसानंतर ते चालू होतं आणि दहाव्याच्या आधी ते संपवलं जातं. आणि ब्राह्मण लोक जे असतात ते सोवळ्यामध्ये येऊन वाचतात गोमूत्र वगैरे शिंपडून आणि आपल्याला जी यथाशक्तीची दक्षिणा द्यायची ते आपण द्यायची असते त्यांना, इतकंच असतं. मेल्यानंतरचा प्रवास चांगला व्हावा ह्यासाठी माणसाने जिवंतपणी चांगले कर्म केले पाहिजेत. इतकं त्यामध्ये अगदी छोट्या छोट्या उदाहरणासहित सांगितलेले. आपण चालताना आपल्या पायाखाली जरी मुंगी आली आणि ती मुंगी मेली तर त्या मुंगीचंसुद्धा आपल्याला कोणतं पाप लागतं. आणि आपण दारामधली झाडं वाढलेत आणि झाडं कट करतो किंवा झाडं तोडतो तर त्या झाडांचासुद्धा आपल्याला पाप लागतं. ह्या इतक्या छोट्या छोट्या गोष्टींपासून अगदी मोठ्या मोठ्या पापांपर्यंत किंवा चांगल्या गोष्टींपर्यंत चांगले केलेल्या कर्मांबद्दलची उदाहरणं गरुडपुराण या ग्रंथामध्ये सांगितलेली आहेत. मी एवढ्याचसाठी सांगते की आम्हाला हे माहिती नव्हतं ह्या गोष्टी की गरुडपुराण लावायला पाहिजे, त्यानंतर ते सगळ्यांनी बसून ऐकायला पाहिजे. अगदी मनापासून आम्ही जेवढे फॅमिली मेंबर होतो ना सगळ्यांनी एकही दिवस न चुकता ते गरुडपुराण ऐकलं आणि ज्ञान घेतलं, घेता येईल तेवढं ज्ञान घेतलं. आणि त्यानंतर दहाव्याचा विधी केला आम्ही. नीरा नरसिंगपूर म्हणून जे आमचं इथं संगम आहे, इथं म्हणजे 120 किलोमीटर आहे आमच्या धाराशिवपासून, तिथे जाऊन आणि तो विधी पण का केला पाहिजे ह्याचंसुद्धा नॉलेज आम्हाला नव्हतं, मग आम्ही तो केला. त्यानंतर 12वा, त्यानंतर 13वा आणि त्यानंतर 14वा, ह्या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजेत. ह्याचं पण नॉलेज आमच्या फॅमिलीपर्यंत पोहोचलेलं नव्हतं, कारण पूर्वीच्या लोकांनी केलेलं नाही आहे म्हणून पुढची पण पिढी म्हणत होती की आम्हाला माहिती नाही आहे, मागच्यांनी केलं नाही, आम्ही करणार नाही आहे. पण गरुडपुराण ऐकल्यानंतर हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचलं आणि आम्ही त्या गोष्टी केल्या. त्यानंतर पहिलं मासिक आता येईल जेव्हा, तर त्या मासिकापासून शेवटच्या मासिकापर्यंत म्हणजे वर्षश्राद्धापर्यंत काय काय करायचं हे सर्व माहिती मिळाली. त्यानंतर उदकशांती झाल्यानंतर पण ब्राह्मण काकांनी सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं दिली. आपल्याकडे म्हटलं जातं की आपल्या घरात मृत व्यक्ती झालेली आहे, आपण वर्षभर त्याचं सुतक पाळायचं, वर्षभर कोणतेच सण समारंभ करायचे नाही आहेत, महालक्ष्म्या करायचे नाही, गणपती आणायचा नाही किंवा गुढी उभा करायची नाही, हे अजिबात करायचं नाही असं त्या ग्रंथामध्ये निघालं. ब्राह्मण काकांनी देखील सांगितलं आपण सगळे सण करायचे, फक्त ते मोठ्या उत्साहात न करता छोट्या प्रमाणामध्ये आपल्या घरातल्या घरात करायचे, पण कोणत्याही परंपरा खंडित करायच्या नाहीत, असं त्या ग्रंथामध्ये निघालं. ब्राह्मण काकांनी देखील सांगितलं. नाहीतर आपल्याला ह्या गोष्टीचं नॉलेज नव्हतं किंवा ज्ञान नव्हतं, त्यामुळं आपण मागच्या पिढीने जसं केलं तसंच आपणही करत होतो. आपण घरातल्यांनी सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने केल्या, मुलांनी, मुलींनी, सुनेनी ज्या काही विधी आहेत ज्या सांगतात त्या गरुड पुराणामध्ये किंवा जे ब्राह्मण काका सांगतात, त्यानंतर गेलेल्या मृत व्यक्तीला काय त्रास होतो आणि तो त्रास झाल्यानंतर ती व्यक्ती आपल्यावर रागवल्यानंतर आपल्या घरामध्ये पितृदोष लागतो म्हणतो आपण, मातृदोष लागतो किंवा आपल्याला अडचणी निर्माण होतात. जेव्हा हे आपले प्रश्न येतात की नाही स्वामी समर्थ केंद्रामध्ये जे प्रश्न उत्तर होतात, तर त्यामधला हा खूप महत्त्वाचा प्रश्न येतो की पितृदोष निघतो किंवा शांती निघतं म्हणतात, कालसर्प शांती म्हणतात. तर ह्या निघतात ना, तर ह्याच दोषामुळं निघतात की आपण आपल्या गेलेल्या व्यक्तींचे विधी व्यवस्थित केलेले नाही आहेत आणि आपण चुका केलेल्या आहेत किंवा त्या तिथीप्रमाणे केलेले नाही आहेत किंवा जसं जसं आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे त्या पद्धतीमध्ये त्या पद्धती सोडून वेगळ्या पद्धतीने केलेले आहे, त्यामुळे आपल्याला मागच्या लोकांना तो त्रास होतो. अगदी शास्त्रात सांगितले त्या पद्धतीने सर्व विधी करावेत, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आहे. तर हा फोटो जो दिसतोय स्क्रीनवरती तो माझ्या सासूबाईंचा आहे. वय वर्ष 90 होतं त्यांचं. अतिशय हसरं व्यक्तिमत्व, अगदी माणूस की माणसाळलेलं व्यक्तिमत्व, माणसाशिवाय त्यांना श्वास घेऊ वाटायचं नाही इतकं व्यक्तिमत्व माणसाळलेलं, आजूबाजूला सतत माणसं असावीत असं व्यक्तिमत्व. काय योगायोग बघा, आता मी आत्ता विचार केल्यानंतर आम्हाला त्या गोष्टी आठवतात. जेव्हा 15 ते 20 दिवस पाऊस नव्हता, कडक ऊन पडलेलं, मे महिन्यामध्ये पाऊस पडला, त्यानंतर पाऊस पूर्णपणे थांबला, त्यानंतर पेरण्या पण शेतकऱ्यांच्या झाल्या नाहीत. माझ्या सासूबाईंचा अंत्यविधी करायच्या वेळेस फक्त 15 मिनिटासाठी पाऊस आला, सगळ्यांना पावसात भिजवलं. अगदी म्हणजे ते म्हणतात ना, परमेश्वराने देखील हजेरी लावली म्हटल्यासारखं वारी निघालेली पंढरीची पंढरपूरला पोहोचण्यासाठी, आणि सगळ्या वारकऱ्यांच्या अगोदर माझ्या सासूबाई वैकुंठाला पोहोचल्या, पांडुरंगापर्यंत पोहोचल्या असंच म्हणावं लागेल. आणि अंत्यविधी झाला की पूर्ण आकाश निरभ्र झालं होतं, पूर्ण ढग बीग गेले होते, फक्त 15 मिनिटासाठी पाऊस आलता. आम्ही आत्ता आठवतो, त्यावेळेस आम्हाला ह्या गोष्टी आठवत नव्हत्या देखील आणि सुचल्यासुद्धा नव्हत्या. पण आम्हाला जेव्हा बाकीचे सांगतात की असं असं झालं तेव्हा हे थोडंसं लक्षात येते. जितकी सेवा परमेश्वराने लिहिली होती माझ्या नशिबात, माझ्या हाताने त्यांची घडावी तितकी मी करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. बाकी ते परमेश्वरानेच काय करायचं ते करून घेतलं असेल. मी म्हणणार नाही मी केलं म्हणून, पण परमेश्वराचे आदेश आल्याशिवाय आपण काहीच करत नाही.
तर 33 वर्षांचा आमचा सहवास होता. सगळ्यात जास्त माझ्यासोबत त्यांचा सहवास होता, म्हणून मला खूप वाईट वाटतं आहे की माझ्यासोबतचा एक आधार गेला, माझ्या डोक्यावरची सावली गेली, आशीर्वादाचा हात गेला. आणि ठीक आहे, पुढे काहीच बोलता येत नाही आहे. थांबते मी इथेच. आपले व्हिडिओ उद्यापासून रेग्युलर येतीलच आणि असंच चला निरोप घेते. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना नमस्कार.